नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे दोनशे पासष्ट कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर फुलगोळा साईज कांदा तीन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मोठ्या कांद्याला तीन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर गोल्टी कांद्याला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टा कांदा तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.